बुलढाणा शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा फुले यांच्यासह सव्वीस महामानवांच्या स्मारकांच्या लोकार्पणाचा सोहळा या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी पार पडणार आहे. या सुवर्ण नेत्रदीपक व ऐतिहासिक सोहळ्याचे साक्षीदार होण्याकरता तमाम महापुरुषांच्या अनुयायांना माझं विनम्र आव्हान आहे की आपण या कार्यक्रमाला येऊन कार्यक्रमाची शोभा वाढवावी. धन्यवाद. महाराष्ट्रातील तमाम गोर गरीब सामान्य कुटुंबातील महिलांना दिलासा मिळावा म्हणून आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्रात लॉन्च केली आणि म्हणून मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानाचं आयोजन संवाद मेळाव्याच्या माध्यमातून बुलढाण्यामध्ये आयोजित केलं. माझ्या लाडक्या बहिणींना विनंती आहे की आपल्या लाडक्या भावरायाचे संवाद साधण्याकरता आपण बुलढाण्यामध्ये यावं ही विनंती.
पत्रकार बांधवांसाठी आरोग्य तपासणी शिबिर संपन्न. लायन्स क्लब khamgaonच्या वतीने आयोजित करण्यात आले होते आरोग्य तपासणी शिबिर. लायन्स क्लब khamgaonच्या वतीने तालुक्यातील पत्रकार बांधवांची आरोग्य तपासणी करण्यात आली. आज पंधरा सप्टेंबरला khamgaon शहरातील नगर परिषद लायन्स I hospital येथे पार पडलेल्या या तपासणी शिबिरामध्ये पत्रकार बांधवांचे ब्लड प्रेशर, शुगर, हृदयरोग, नेत्र व दंत चिकित्सा करण्यात आली. तसेच रक्त व लघवी तपासणी करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी लायन्स क्लब khamgaonचे संचालक डॉक्टर अशोक बावस्कर हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून doctor Sanjay Rathod, doctor Rahul Khandare, doctor Parmeshwar Chavan, doctor Rajshri Wankhede, doctor Keshav Mendhe, doctor Nikhil Lathe आदी लायन्स क्लबचे पदाधिकारी प्रामुख्याने उपस्थित होते. khamgaon शहर व तालुक्यातील अनेक पत्रकार बांधवांनी या शिबिरात आपली आरोग्य तपासणी करून घेतली.
Sadhanashri plotting and construction Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, khamgaon रोड, बुलढाणा. साधनाश्री नगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. फोन नंबर त्र्याहत्तर पंच्याऐंशी सेहेचाळीस सहासष्ट सहासष्ट. Sadhanashri plotting and construction, Buldhana.